नमस्कार, सखोल न्यूजमध्ये आपलं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. राजकारणातलं ओबीसींचं आरक्षण संपुष्टात आलंय. आपली लढाई आता नोकरीतलं आणि शिक्षणातलं आरक्षण तरी टिकलं पाहिजे यासाठी सुरू आहे. त्यामुळं आता ताकदीनं आणि एकदिलानं आपण समोर गेलं पाहिजे. मराठा आरक्षणाला आमचा विरोध नाही, परंतु सगळ्या सोयऱ्यांच्या आरक्षणाबद्दल आमचं दुमत आहे, अशी प्रतिक्रिया आज माळीमंगल कार्यालयात झालेल्या बैठकीत आमदार गोपीचंद पडळकर यांनी व्यक्त केली आहे. यावेळी ओबीसी नेते प्रकाश शेंडगे, समन्वयक विष्णू माने, समन्वयक तथा माजी महापौर संगीता खोत, माजी नगरसेवक सविता मदने आदींसह शिवसेनेचे जिल्हाप्रमुख संजय विभूते आदी मान्यवर उपस्थित होते.
समाजाचा महाएल्गार मेळावा, या मेळाव्याचं नियोजन कशा पद्धतीनं करायचं, जिल्ह्यातून प्रमुख ओबीसी समाजाचे नेते मंडळी, कार्यकर्ते मंडळी आलेले आहेत, त्यांच्याकडून आढावा घ्यायचं, या निमित्तानं आजच्या या बैठकीचं आयोजन केलेलं आहे. या बैठकीसाठी उपस्थित माननीय प्रकाश अण्णा, या शहराच्या माजी महापौर माननीय संगीताताई, जातीनं मुसलमान असल्यामुळं ज्यांचं महापौरपद गेलं ते मैनुद्दीन बागवान, किती जरी विश्वासानं राहिला तरी तुमचा गळा कापलाच जाणार हे कृतीतून सिद्ध ज्या घटनेमुळं घडलं. इथं उपस्थित माननीय जिल्हा परिषदेचे माजी सभापती माननीय माळी साहेब, सांगली मिरज कुपवाडचे माजी महापौर माननीय दुर्गुळ साहेब, इथं उपस्थित नगरसेविका संगीताताई मदने, माननीय कल्पनाताई कोळेकर, शिवसेनेचे अध्यक्ष माननीय संजय विभुते, माननीय विठ्ठल तात्या हरिदास लेंगरे, माननीय कुंभार साहेब नगरसेवक, येडके नाना, माननीय शिसाळ साहेब, चंद्रकांतजी हुलवान, समीर गवंडी, बरीच मंडळी आहेत, दुर्वे साहेब, आपले नायकोडी साहेब, नंदकिशोर साहेब, बरेच नवीन आहेत, त्यांची नावं मला माहीत नाहीत, त्याबद्दल सगळ्यांची मी माफी मागतो. ओबीसीचं राजकारण, ओबीसीचं समाजकारण आणि ओबीसीचं संघटन, मुळामध्ये ओबीसीचं राजकीय आरक्षण पूर्णपणे संपलेलं आहे याबद्दल आता कुणाच्या मनामध्ये कसलीही शंका असण्याचं अजिबात कारण नाही.
जी आकडेवारी महाराष्ट्रातून समोर आली त्यामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका आणि जिथं मोठी गाव आहेत आणि ओबीसीची संख्या जिथं जास्त आहे पण तो छोटा छोटा समाज आहे तिथं सरपंच पदाचं जे आरक्षण आहे ते बऱ्यापैकी आता संपुष्टात आलेलं आहे. आता आपली लढाई कशासाठी आहे? जे नोकरीतलं आरक्षण आहे, जे शिक्षणातलं आरक्षण आहे हे तरी किमान टिकलं पाहिजे, यासाठीची जी लढाई सुरू आहे ती लढाई आणखी सक्षम करण्याची आवश्यकता आहे. आता ओबीसीचं जे व्हायचं ते नुकसान झालेलं आहे, आता ह्याच्यापेक्षा काय वाकडं होऊ शकत नाही, हे तुम्ही लक्षात घ्या. आणि त्यामुळं आता ताकदीनं एक दिलानं एक जीवानं आपण सगळ्यांनी सामोरं गेलं पाहिजे. मराठा समाजाच्या आरक्षणाला आमचा कधीही विरोध नव्हता, कालही नव्हता, आजही नाही आणि उद्याही नसणार. जे विशेष अधिवेशन घेऊन सरकारनं आरक्षण दिलं ते दहा टक्क्याचं आरक्षण टिकलं पाहिजे. ते अपवादात्मक परिस्थितीमध्ये दिलेलं आहे हे सिद्ध करण्यासाठी आम्ही सरकारच्या सोबत सगळे ओबीसी नेते आहोत, सगळे ओबीसी कार्यकर्ते आहोत. त्या आरक्षणाबद्दल आमचं कुठलंही दुमत नाही. आमचं जे दुमत आहे ते सगळे सोयऱ्यांच्या बद्दल. मुळामध्ये आरक्षणाची प्रक्रिया ही वडिलांच्याकडून येते, ही आईकडून येत नाही आणि हे सगळ्यांना लागू होतं. हे काही नवीन कुणीच काही करू शकत नाही. मातृसत्ताक पद्धतीनं आरक्षण दिलं जातं, त्यामध्ये सगळे सोयरे म्हणजे पाहुणे ते होणार नाही आणि हे सगळ्यांना माहित आहे. पण तरी सुद्धा महाराष्ट्राचं वातावरण गढूळ होताना आपण सगळे बघतोय. मी तुम्हा सगळ्यांना विनंती करतो, सगळ्यांना आवाहन करतो की मोठ्या संख्येनं छगन भुजबळ साहेबांच्या नेतृत्वामधला मेळावा अकरा तारखेला आपल्याला यशस्वी करायचा आहे. तुम्ही सगळ्यांनी खूप मेहनत घेतलेली आहे, त्यामध्ये संगीताताई आहेत, मंतेताई आहेत, आपले विभूते साहेब आहेत, भगवान साहेब असतील आणि मंडळी बाकीचे असतील, विष्णू माने असतील, अन्य काही लोकांची मला नावं माहीत नसतील, तर सगळ्यांनी खूप चांगल्या पद्धतीने मेहनत घेतलेली आहे. तर आपण सगळेजण अकरा तारखेचा कार्यक्रम हा यशस्वी करू. अनेक काही गोष्टी आहेत आपण त्या लोकांना मेळाव्यामध्ये सांगणं अपेक्षित आहे. सरकारकडे आपण मागणी करतो हे करा, ओबीसीला ते नाही, पण जेव्हा सरकारने एखादा योजना आणली पण ती लोकांपर्यंत जात नसेल, त्याच्यासाठी आपले लोक अर्ज करत नसतील, धनगरांच्यासाठी योजना आली त्याच्यासाठी लोक अर्ज करत नसतील, तर ह्याच्यापेक्षा दुसरं नुकसान काही होऊ शकत नाही. तर त्याची डिटेल आकडेवारी तुम्हाला सगळ्या लोकांना कळणं गरजेचं आहे, आपल्या जबाबदार लोकांना कळणं गरजेचं आहे. तर ह्या सगळे विषय चळवळीतून पुढे जातात, एकत्रीकरणामुळे पुढे जातात. आम्ही कुणाला विरोध करण्यासाठी एकत्रित येत नाही, पण आमचा हक्क जे डॉक्टर बाबासाहेबांनी दिलेले आहे त्याचं संरक्षण करणं ही आपली जबाबदारी आहे. त्या संरक्षणाची जाणीव सामान्य लोकांना करून देणं हे आपलं कर्तव्य आहे सगळ्या लोकांचं. आणि ते कर्तव्य घेऊन तुम्ही सगळे जर पुढे चाललाय तर निश्चितपणे हा मेळावा चांगला होईल, यशस्वी होईल आणि ताकदीनं होईल. जे काय करायला लागतंय ते सगळं मेळाव्यासाठी करण्याची करण्याच्या बाबत मी तुम्हाला शब्द देतो. मला जी काही जबाबदारी मिळेल ती जबाबदारी मी पार पाडेल. आणि सगळ्या लोकांना बऱ्यापैकी लोकांचे फोन येत आहेत गेले आठ दहा दिवस, इकडून तिकडून आम्ही मेळाव्याला. ठीक आहे, सगळ्या ताकदीनं सगळी लोक येत आहेत, तर मोठ्या संख्येनं हा यशस्वी मेळावा होईल. सांगली शहरातल्या लोकांची जबाबदारी फार मोठी आहे आणि योगायोगानं रविवार आहे आणि त्यामुळं सगळ्या लोकांनी या आंदोलनामध्ये सहभागी झालंच पाहिजे, ताकदीनं सहभागी झालं पाहिजे, एकत्रित आलं पाहिजे. आणि हे काय कुठल्या राजकीय पक्षाचं आंदोलन नाही आहे, हे कुठल्या गटातटाचं आंदोलन नाही आहे, हे कुठल्या नेत्यासाठीचं आंदोलन नाही, हे सर्वसामान्य लोकांच्यासाठीचं हे आंदोलन आहे. हा मेसेज सगळ्या लोकांच्या मध्ये जाऊ द्या आणि त्या मेसेजवरती खूप चांगली जागृती आता लोकांच्या मध्ये झाली आहे. तर आपण सगळे ताकदीनं हा अकरा तारखेचा मेळावा यशस्वीपणे पार पाडू एवढं बोलतो आणि माझ्यानंतर अण्णा बोलतो.